नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नेवरी येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आजच्या या नेवरी मैदानामध्ये कोणते नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व वाईचा पक्षा सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकवरती पाहताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका कर्णिकेचा राजा व द्वारलीचा हरण्या सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती पाहताना दिसणार आहेत. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर व रायफल धादा सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरती पाहताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्त हिंदकेसरी बकासूर व वजीर सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवरती पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सर्व नंदीना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.